नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. दिवाळीचं गोड तिखट खाऊन कंटाळलात का आणि स्वयंपाक करायचाही कंटाळा येतोय का? तर चला तर मग महाराष्ट्राच्या चवीची ओळख असणारी अस्सल घरगुती स्टाईलची आमटी बनवूयात. अगदी झणझणीत आणि करायला अगदी सोपी, अगदी झटपट होते बरं का. पण याच्या सुगंधाने अगदी घर सगळं भरून गेलं होतं. या सुगंधानेच खावीशी वाटणारी आमटी बनवूयात आपण. त्यासाठी लागणारं साहित्यही अगदी मापक आणि मोजकं आहे बरं का. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये दीड वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. तुम्ही इथं मिक्स डाळीही घेऊ शकता, परंतु मी आज तुरीच्या डाळीची बनवणार आहे. आमच्याकडे तुरीच्या डाळीची फार आवडते म्हणून. दीड वाटी घेतल्यानंतर याच्यामध्ये चार ते पाच पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे आपल्याला. पाणी घालून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायची. विकतची डाळ असल्यामुळे स्वच्छ धुवून घेणं फार आवश्यक आहे, कारण याच्यावरती जे सफेद स्टार्च लावले जातात ते अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे डाळीची ओरिजिनल चव ही मस्त लागते. असे चार ते पाच पाण्याने मी डाळ धुवून परत त्यात पाणी घालून पाच मिनिटासाठी भिजत ठेवली. आता मोजकं साहित्य म्हणजे एक टोमॅटो रफली चॉप करून घेतलेला आहे मी, जास्त काही नाही. एक कुकर घेणार आहे. या कुकरमध्ये जी डाळ चार ते पाच पाण्याने धुवून घेतली होती ती घालून घेऊयात. सगळी डाळ याच्यामध्ये ओतून घ्यायची. टोमॅटो चिरलेला आहे तोही यामध्ये घालून घेऊयात. अगदी मापक साहित्य आहे. टोमॅटो घालायचा, हळद घालायची, मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून तीन शिट्ट्यामध्ये अगदी मऊ मऊसर अशी ही डाळ शिजली जाते. हळद घातली, मीठ घालूया. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर फोडणीच्या वेळेस ही मीठ अगदी मापक प्रमाणात घालायचं चेक करून, कारण इथेही आपण मीठ घालत आहोत, तर तिथे जास्त मीठ घातलं तर जास्त होण्याची शक्यता असते. सगळी डाळ अशी मिक्स करून घ्यायची जेणेकरून मीठ सगळ्या डाळीत व्यवस्थित होईल. झाकण लावायचं आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता पाणी खूपच कमी आहे म्हणून मी अजून पाणी घालते, म्हणजे डाळीला पाणी कमी पडणार नाही. शिट्ट्या झाल्या तरी डाळ खाली लागणार नाही. चला आता कुकरची तयारी झालेली आहे. एकसारखं मिक्स करून घेतलं आणि आता गॅसवरती ठेवून देऊयात. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं अद्रक अर्धा इंच घेतलं आहे, हे असं रफली चॉप करून घेतलं आहे. भरपूर असा लसूण घालायचा. महाराष्ट्राच्या चवीची ही आमटी आहे, प्रत्येक घराघरात बनली जाते, ती अशीच बनवतात, साधी सिंपल. आणि आपला घरगुती घाटी मसाला आहे, कढीपत्ता आहे. या आमटीसाठी जेवढा लसूण जास्त घालाल तेवढी आमटी अगदी रुचकर आणि टेस्टी लागते. वाटून घ्यायचं खोबरं पहिल्यांदा, कारण मसाल्यांबरोबर जर खोबरं वाटलं तर त्याचे खूप तुकडे राहिले जातात, म्हणून खोबरं वाटून घेतल्यानंतर अद्रक लसूण घालून घेतलेलं आहे. परत झाकण लावायचं आणि छान असं हे दरदर बिना पाण्याचंच वाटून घ्यायचं. असंच हवं आहे आपल्याला आमटीसाठी, असंच वाटण लागतं. चला आता पुढची प्रोसेस फोडणीची आहे. डाळ किती मऊसर शिजलेली आहे हेही मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता अशीच मऊसर डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
अगदी छान अशी डाळ शिजलेली आहे. हम्म. या पद्धतीचीच डाळ हवी आहे. थोडीशी पळीने घोटून घ्यायची. पातेलं ठेवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता तेल घालून घ्यायचं आहे. किटलीतली एक पळी इतकं तेल घातलेलं आहे मी. फोडणीसाठी प्रथम जिरे घालायचे बरं का. याच्या वासाने अगदी छान अशी आमटीचा सुगंध येतो. जिरे छान तडतडले की कढीपत्ता घालायचा. कढीपत्ताही अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. नेहमीच्या भाज्यांमध्ये जसं मी सांगते त्याप्रमाणेच या भाजीसाठी, या आमटीसाठीही सांगते, फोडणी अगदी खमंग आणि रुचकर भाजीला बसली पाहिजे, तेव्हाच कुठे आमट्या भाज्या अगदी टेस्टी आणि रुचकर होतात. चला आता लसूण खोबरं घालून घेऊयात, फार वेळ न घालवता. लसूण खोबरं घालायचं. लसूण खोबरं बारीक गॅसवरती चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं, कारण की आपलं खोबरंही अगदी कच्चं आहे आणि लसूणही आपण मसाला पहिल्यांदा वाटून नाही घेतलेला. इथे छान पद्धतीने असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पहिला मसालाही आपण अजिबात भाजलेला नाहीये, खोबरं लसूण जिरे अजिबात भाजलेले नाहीयेत. त्यामुळे आता सगळं लालसर होईपर्यंत मस्त असं वा-, भाजून घ्यायचं. जर हे लालसर होईपर्यंत भाजून नाही घेतलं तर मग त्याचा आमटीला तसाच वास येऊ शकतो कच्चा, त्यामुळे व्यवस्थितच असं भाजून घ्यायचं आहे बरं का. हे हे भाजल्यानंतर लगेचच आपण घाटी मसाला घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखटाचं प्रमाण करू शकता. माझ्या मुली खाणार होत्या म्हणून मी अगदी थोडंसं तिखट वापरलेलं आहे, पण तुमच्याकडे आमटी जर झणझणीत आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. आता पाहू शकता मसाला अगदी लालसर झालेला आहे. या कन्सिस्टन्सीचाच मसाला तुम्हाला भाजून घ्यायचा आहे. आता मसाल्यासोबतही आपण भाजणार आहोत घाटी मसाल्यांबरोबर. आता घाटी मसाला घालून घेतलेला आहे मी, चांगला मिक्स करून घ्यायचा, तोही या मसाल्यात छान भाजून घ्यायचा आहे. घाटी मसाल्यामध्ये आपण गरम मसाले सगळे वापरलेले आहेत बनवतानाच, त्यामुळे मी अजिबात गरम मसाले वापरत नाहीये. तुम्ही जर कांदा लसूण मसाला वापरत असाल किंवा लाल तिखट या आमटीसाठी वापरत असाल, घाटी मसाला नसेल साठवणीचा तर, तर तुम्ही इथे थोडासा अर्धा टीस्पून इतका गरम मसाला घालायचा आहे. त्यामुळे काय होईल, टेस्ट अगदी मेंटेन होईल त्याची. आता सगळीकडे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. जर तुम्हाला गोड्या मसाल्यातली भाजी हवी अस आमटी हवी असेल तर इथे गोडा मसाला घालायचा आणि या पद्धतीने भाजून घेऊन आपण शिजवलेली डाळ ओतून घ्यायची आहे. चला आता मसाला खूप छान भाजलेला आहे. आमटीचा जी डाळ शिजवून घेतली होती ती यावरती ओतून घेऊयात. तुम्हाला आमटी किती पातळ हवी आहे, किती घट्ट हवी आहे हे तुमच्यावरती डिपेंड आहे, त्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मला भाकरीसोबत भातासोबत दोन्हीसोबतही खायची होती म्हणून मी थोडीशी पातळसर अशी बनवलेली आहे. आमटी बनवायची अशी आणि मस्त असा कांदा मुठीने फोडायचा, भाकरी मस्त बेत होतो, अगदी टेस्टी आणि रुचकर. मगाशी सांगितल्याप्रमाणे टेस्ट करून मीठ घालायचं, कारण डाळ शिजवताना मीठ घातलेलं आहे.
चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आणि दोन मिनिटासाठी बारीक गॅसवर चांगली शिजवून घ्यायची बरं का आमटी आपल्याला. अशी चुलीवरती लहानपणी आमटी अशी रटरट शिजायची तेव्हा तिच्या वासाने अगदी घर महकून जायचं. तसंच आज माझंही घर खूप छान वास येत होता या आमटीचा. टेस्टी अशी आमटी झाली, खूप दिवसांनी बनवली, मस्त होती. एकदा आता दिवाळीच्या ह्याच्यातून जर खूपच त्रस्त झाला असाल तुम्ही तर संध्याकाळच्या जेवणासाठी भाकरी आमटी बनवून नक्की खा. आता खळखळून मोठ्या गॅसवरतीच उकळी आणायची बरं का. बारीक गॅसवरती जर तुम्ही आमटीला डाळींना उकळी जर आणत असाल तर ती एका बाजूला पाण्यासारखी एका बाजूला घट्टसर अशी होते, ती खाली घट्ट वर पाणी. आता जर मोठ्या गॅसवरती छान उकळी काढून घेतली ना तर मग तसं होत नाही, सगळीकडून अगदी छान दाटसर कन्सिस्टन्सीची आमटी तयार होते. आमच्याकडे तेल फार कमी खाल्लं जातं, त्यामुळे मी अतिशय कमी तेल वापरलेलं आहे. तुम्हाला चांगलं तर्रीवाली आम आमटी जर हवी असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाणही वाढवू शकता. आमटीला छान खळखळून उकळी आलेली आहे, अशीच उकळी यायला हवी दोन मिनिटापर्यंत. पळीने चांगलं मिक्स करून घ्यायचं, अजिबात तेल वरचं बाजूला जात नाही. दोन मिनिटापर्यंत बारीक गॅसवरती उकळी काढून घेतली. आपली आमटी अगदी रेडी झालेली आहे. किती दाटसर कन्सिस्टन्सीची अगदी छान झालेली आहे. लहानपणी लसूण खोबरं वापरून अशी आई आमटी बनवायची. भाकरी आमटी थंडीत आणि पावसाळ्यात अगदी मस्त असा बेत लागतो याचा, खूप छान होते. भाजी आणायला वेळ भेटला नसेल दिवाळीत तर करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची आमटी कशी झाली. अगदी मस्त रुचकर टेस्टीची चवीची आमटी झालेली आहे. आता आमटी खाली उतरल्यानंतरच कोथिंबीर घालायची बरं का. अगदी हिरवीगार कोथिंबीर छान पाण्याने धुवून घेतली आणि बारीक चिरून घेऊन याच्यावरती घातलेली आहे. आता आमटीमध्ये वरून कोथिंबीर घालण्याचं कारण हे की कोथिंबीर जर उकळत्या आमटीमध्ये घातली तर ती काळी पडते, परंतु खाली घेतल्यानंतर जर घातली आणि परत जरी आमटी उकळली तरी ती काळी पडत नाही, आहे तशी छान हिरवी राहते. वरून अशी कोथिंबीर भुरभुरली, छान चवीची आमटी रेडी झालेली आहे. आ, ही आमटी आज आम्ही इंद्रायणी राईससोबत खाल्ली, कारण भाकरी भाकरी होती, इंद्रायणी राईस होता आणि आमटी होती. पण मुलांना इंद्रायणी राईससोबत ही आमटी फार आवडली. अगदी रुचकर आणि टेस्टी मम्मी झालेली आहे असं म्हणाल्या मुली. तुम्हीही तुमच्या मुलांनाही नक्की करून घाला, खूप छान होते. अगदी दाटसर, थोडी तिखट, मुलांसाठी कमी तिखट केली आहे, मोठ्या माणसांसाठी हवी असेल तर जास्त तिखटही तुम्ही करू शकता. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती नक्की पाहत राहा. चला आता इंद्रायणी राईसही आपला रेडी झाला होता, दाखवते मी तुम्हाला.
प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये इंद्रायणी राईस आणि आमटी दोन्हीही मी काढून दाखवणार आहे तुम्हाला. अगदी रुचकर आणि छान लागतो याच्यासोबत. आणि भाकरी जर तुम्ही याच्याबरोबर बाजरीची, ज्वारीची कुस्करून जर खाल्ली तर एक दोन ते तीन दिवस तरी तुम्ही याची चव विसरणार नाही, हे मात्र नक्की. गावचा घरगुती तांदूळ आहे इंद्रायणी. मस्त असा गरमागरम राईस. बाहेर पाऊस येत असेल, बाहेर खूप थंडी पडली असेल किंवा युवाना उन्हाळ्यातही तुम्ही ही आमटी अगदी आवडीने करून खाऊ शकता. चला आता वरून आमटी घालून दाखवते. किती रुचकर आणि छान बेत झालेला आहे ना. खूप टेस्टी आणि चवीची लागते, एकदम छान अशी. भरपूर अशी आमटी घालायची राईस. आता एका स्पूनने तुम्हाला दाखवते वन बाईट घेऊन किती छान आणि मस्त दिसत आहे, अगदी सुंदर असं. वा, लहान मुलंही आवडीने खातात. किती छान दिसतोय ना राईस आणि आमटी. करून पहा नक्की. केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.